लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai तील घाटकोपर येथे सोमवारी लोखंडी होर्डिंग्ज कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्याचे आपत्ती व्यवस्थापन विभागाचे सचिव लहू माळी यांनी नाशिकसह सर्वच महापालिका आयुक्तांना शहरातील होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबरोबरच अनधिकृत होर्डिंग्ज तात्काळ हटवण्याचे आदेश दिलेले आहेत. अनधिकृत होर्डिंग हटवण्याबरोबरच संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश देखील माळी यांनी परिपत्रकाद्वारे दिलेले आहेत. घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून चौदा नागरिकांचा मृत्यू झालाय, अनेक जण जखमी झालेले आहेत. या घटनेमुळे राज्य शासनासह Mumbai महापालिकेला नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. या घटनेमुळे आता राज्य सरकार सतर्क झालेलं आहे. राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं परिपत्रक जारी करत तात्काळ कार्यवाहीचे आदेश मनपा प्रशासनाला दिलेले आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी होर्डिंग्ज कोसळून दुर्घटना घडत असतात. मागील वर्षी पुण्यात अशाच प्रकारची घटना घडली होती. या घटनेनंतर देखील स्थानिक स्वराज्य संस्था तसेच राज्य शासनानं धडा घेतला नसल्याचं ताज्या घटनेवरून दिसून येत आहे. नाशिकमध्ये देखील वसंत मार्केट परिसरातील डोंगरे वसतिगृहाच्या मैदानालगत असलेले होर्डिंग्ज कोसळले होते, परंतु सुदैवानं कोणतीही स्वरूपाची यात हानी झालेली नव्हती. हवामान खात्यानं राज्यात अवकाळी पावसाबरोबरच वादळी वाऱ्याचा इशारा दिलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर वादळी वाऱ्यामुळे लोखंडी होर्डिंग्ज कोसळून दुर्घटना घडण्याचा अंदाज असल्यानं त्यानुसार राज्य सरकारनं कार्यवाहीचे आदेश दिलेले आहेत. घाटकोपर येथील दुर्घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी राज्यातील सर्वच महापालिका आयुक्तांनी आपापल्या हद्दीतील लोखंडी होर्डिंगची रचनात्मक तपासणी करावी असं आदेशात म्हटलंय. नागरिकांनी वादळ वारा किंवा पावसापासून स्वतःचा बचाव करण्याकरता लोखंडी होर्डिंग, झाडे, पत्र्याचे शेड आदींचा आधार घेऊ नये किंवा त्या ठिकाणी थांबू नये असे आवाहन देखील शासनाकडून करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.